नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय खमंग आणि कुरकुरीत असा उपवासाचा चिवडा. बाहेरनं तर आपण उपवासाचा चिवडा नेहमीच विकत आणून खातो, पण कधी या पद्धतीने बनवलाय का? नसेल बनवला असेल तर रेसिपी पूर्णपणे शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी आपण तळण्याचे पदार्थ करून घे तळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे झारा घेतलेला आहे. यामध्ये मी बटाट्याचा किस तळून घेणार आहे. तर हा मी घरी बनवलेला बटाट्याचा किस आहे. याची रेसिपी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. खूप मस्त बटाट्याचा किस तयार होतो या पद्धतीने बनवलेला. अतिशय सोप्या पद्धतीने कसा बनवायचा बटाट्याचा किस हे मी दाखवलेलं आहे. शिवाय अगदी छान पांढरा शुभ्र होतो आणि चवीलाही अप्रतिम लागतो. तर सगळ्यात आधी आपण हा बटाट्याचा किस व्यवस्थित असा तळून घेणार आहोत. तर इथे मी बटाट्याचा किस तळून घेतलेला आहे. आता याच कढईमध्ये आपण नायलॉनचे साबुदाणे जे आपण जेही मी घरीच बनवलेले आहेत, याचीही रेसिपी संपूर्ण रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती तुम्ही जाऊन चेक करू शकता. खूप मस्त होते आणि अगदी मोत्याप्रमाणे दाणे अगदी फुलतात. खूप छान रेसिपी आहे आणि खूप सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. नक्की एकदा तुम्ही चेक करा आणि करून बघा ही रेसिपी. तर तळून घेऊया. तिथे बघू शकता अगदी मस्त फुलतायत आणि फुलून वर येत आहेत. खूप हलके आणि कुरकुरीत होतात, अजिबात कडक वगैरे लागत नाहीत. तर याच पद्धतीने मी नायलॉनचा साबुदाणा आणि बटाट्याचा किस तळून घेतलेला आहे. आता इथं सेम कढईमध्ये मी शेंगदाणे घेतलेले आहेत, कारण शेंगदाण्याशिवाय कुठलाही चिवडा अपूर्णच आहे असं मला तरी वाटतं. त्यामुळे शेंगदाणे छान असे तळून घेऊयात. तर शेंगदाण्याला चांगला रंग आलेला आहे. शेंगदाणे पण तेल निथळून काढून घेऊयात. आता यामध्येच थोडेसे बदाम टाकलेले आहेत आणि थोडेसे काजू टाकायचे आहेत. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर काजू बदाम वापरायचे नसतील तर तुम्ही डायरेक्टली इथे फक्त शेंगदाणे वापरून देखील हा चिवडा बनवू शकता. पण इथे मी थोडेसे शेंगदाणे शेंगदाण्यांसोबतच इथे मी काजू आणि बदाम देखील छान असे सोनेरी रंगावर तळून घेणार आहेत. म्हणजे छान तळले गेले ना तर छान कुरकुरीत लागतात, दाताखाली आल्यावर खूप छान लागतं खायला. त्यामुळे हे असं छान तळून घेतलेलं आहे. सोबतच आता इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या छोट्या छोट्या आकारामध्ये मी कट करून घेतलेल्या आहेत आणि मिरच्या पण चांगल्या अशा तळून घ्यायच्या आहेत. हे सगळं एकत्रित कर काढून घ्यायचं आहे. तर इथे मी शेंगदाणे, काजू, बदाम आणि मिरची एकत्रित एका प्लेटमध्ये ठेवलेली आहे. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. यामुळे ना चिवड्यामध्ये शेंगदाणे, काजू, बदामला अळणी चव लागत नाही, छान अशी टेस्ट येते. आता चिवडा बनवायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी जे तळलेले पदार्थ आहेत, बटाट्याचा किस, त्यानंतरनं साबुदाणा जो आपण नायलॉनचा साबुदाणा तळून घेतलेला आहे तेही काढून घ्यायचं आहे.
हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये काजू बदाम मसाला लावलेले काजू बदाम आणि शेंगदाणे आहेत ते टाकून घेऊयात, यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये पण मी चवीनुसार लाल तिखट आणि मीठ टाकून घेणार आहे. तुम्हाला जितपत तिखट हा चिवडा हवा आहे तितकं तिखट यात तुम्ही लाल तिखट वापरा. चवीनुसार मीठ टाका आणि मस्त छान चटपटीत चव येण्यासाठी यामध्ये मी एक ते दीड चमचा इथे पिठी साखर वापरते. पिठी साखर जरूर वापरा, यामुळे जी चिवड्याची टेस्ट आहे ना ती आणखीन वाढते. त्यामुळे एक ते दीड चमचा इथे मी पिठी साखर वापरलेली आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि इथे झटपट आपला उपवासाचा चिवडा तयार झालेला आहे. नक्की करून बघा.